सागर आणि दत्ता बोर्डे तयारी लागा लवकर. कचरे आलाय का? अनिल कचरे आलाय का? अनिल कचरे आलाय का? शुभम मगर
आबा, हे रमेश बापूकडे पाकिट द्या, कारण त्यांच्याकडे ती
चला आतमध्ये.
रमेश बापूच्या.
पुढचा कार्यक्रम चालू होणार आहे थोड्याच वेळात, त्यामुळं पैलवान लवकर या कुस्त्या करून घ्या. मोठ्या सगळ्या कुस्त्या 1 नंबर पासून पुकारलेल्या आहेत, नोंद घ्या. 1 नंबर 2 नंबरचे पैलवान 5 5 6 6 कमिटीनं मगाशी काही पैलवानच्या कुस्त्या लावलेल्या आहेत.
प्रवीण हरणावळ, बापू सरगर, अभिषेक गावडे, गिरिराज खरात, चव्हाण, प्रतीक कदम, अनिल कचरे, शुभम मगर, अंकुश खरात आणि भैया धुमाळ. हे बघा पैलवान, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. आखाड्यावरती फक्त तीनच कुस्त्या चालू आहेत, बनकर बसतात. आता एकदा एकदाच पुकार देणार आहे, नाहीतर यात्रा कमिटीने निर्णय घेतलेला आहे, डायरेक्ट शेवटची कुस्ती लागणार आहे. अभिषेक गावडे,
अभिषेक आलेला आहे, हात वरती करे. अभिषेक आलेला आहे. गिरिराज खरात आला का? गिरिराज खरात दुसरा पुकार. गिरिराज खरात नाही आलेला, नाही. पोरत आलेला नाही बाबा. तीन, हो, तीनच कुस्त्या आलेले आहेत. चला, काही पैलवान आलेले नाही.
त्यांचं पाकिट नेलं दुसऱ्यांनी, दुसरी खेळली त्या 2 67 नंबरच्या कुस्तीवर.
शुभम मगर दुसरा पुकार आला का? शुभम नाही. अनिल कचरे, अनिल कचरे, हो, 1 नंबर 2 नंबर तयारीला लागा लवकर. 10 मिनिटात कुस्ती लागणार आहे. प्रतापबाबा पाटील सांगताय तिथं. आबांनी 2-3 वेळा सांगितलेलं आहे, कुस्त्या अनाऊन्स करा. पुढला कार्यक्रम लवकर चालू करायचा आहे.
सागर देवकाते, दत्ता बोडरे तयारीला लागा लवकर. प्रवीण अजून आलेले नाही. गिरिराज खरात आलेला नाही. प्रवीण, विजूभाऊ, पंच तुम्ही निर्णय घ्या आता काय करायचं. आला नाही. 5-10 वेळा बोलवलो, अजून किती वेळा बोलवायचं तुम्ही सांगा.
पवार असतात कुठे गेलं?
कोण आलंय? बोला बोला बोला, शांतता राखा.
खरंच अरे किती वेळा झालं? चल की लगा, चल की.
आलेला नाही आता मी.
अनिल कचरे, शुभम मगर, इथं गावचा पोरगा आखाड्यावरती आलेला अभिषेक गावडे, गिरिराज खरात आजचा.